नमस्कार मित्रांनो, बांगलादेशमधून आनंदाची आणि दिलासादायक अशी माहिती समोर येत आहे. मित्रांनो, निर्यातदार यांच्याकडून आपण ही माहिती घेतली आहे. काय आहे माहिती ते पाहूयात. पण मित्रांनो, मागील 4 दिवसापासून बांगलादेशमध्ये कांदा निर्यात ही दिवसेंदिवस वाढत आहे आणि मित्रांनो, आजसुद्धा दिलासा असा निर्यात ही वाढलेली आहे आणि बांगलादेशमध्ये जो भारतीय कांदा निर्यात होतो त्याला बाजारभावसुद्धा वाढ मिळत आहे. मित्रांनो, काय आहे आजचा रिपोर्ट हाही पाहूयात आणि बांगलादेशमधून जो आनंदाची बातमी कोणती आहे तेही पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, 14 ऑगस्टपासून आपल्या भारतीय कांद्यासाठी बांगलादेश सरकारने नवीन IP जारी केला आणि निर्यातही सुरू झाली. मित्रांनो, 250 ते 300 गाड्या ही कंटेनर बांगलादेशमध्ये निर्यात झाली आणि पुन्हा निर्यात ही मित्रांनो थांबली आणि पूर्णपणे काही दिवस बंद झाली. पण मित्रांनो, मागील 4-5 दिवसापासून पाहतोय 3 गाडी निर्यात झाली, पुन्हा 5 गाडी निर्यात झाली आणि पुन्हा मित्रांनो कालसुद्धा चांगली निर्यात झाली. आजसुद्धा मित्रांनो निर्यातीमध्ये वाढ पाहायला मिळते आहे. आणि मित्रांनो, बांगलादेश सरकारकडून नवीन माहिती अशी मिळत आहे की बांगलादेशमध्ये सध्या कांद्याचा बाजारभाव हा 90% एवढा बाजारभाव झाला आहे. त्यामुळे सध्या त्यांना कांद्याची टंचाई भासत आहे. त्यामुळे जे विरोधी पक्ष सरकार आहे ते सुद्धा आता नवीन IP काढण्यासाठी धास्तावलं आहे, कारण कांद्याचा बाजारभाव वाढल्यामुळे महागाईचा भडका तिथे उडाला आहे असं माहिती मिळते आहे. मित्रांनो, जसं की आपल्या भारतामध्ये कांद्याचा बाजारभाव कमी झाल्यानंतर जे देशामध्ये जे महागाई आहे दर त्याचा कमी झाला. कांद्यावर जसं आपल्या भारत देशामध्ये अवलंबून आहे तसं बांगलादेशमध्ये सुद्धा कांद्यावर हे राजकारण असेल, महागाई असेल, हे अवलंबून आहे. मित्रांनो, या माहितीनुसार लवकरच बांगलादेशमध्ये कांद्याची जी गरज आहे ते पुरवण्यासाठी लवकरच नवीन IP हा जारी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ही दिलासादायक माहिती आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणाल सध्या कांद्याला 1000-1100 बाजारभाव मिळतोय, हा तर सांगतोय निर्यात वाढल्यानंतर बाजारभाव वाढतील. होय मित्रांनो, निर्यात जर आणखीन वाढली तर बाजारभावामध्ये आणखी सुधारणा होऊ शकते. मित्रांनो, नाफेडचा कांदा सध्या जरी विक्रीसाठी सुरू झाला असला तरी आपल्या शेतकऱ्यांना याचा काहीही तोटा किंवा फायदा होणार नाही, कारण मित्रांनो त्यांचा कांदा जो आहे जेवढा लवकर मित्रांनो नाफेडचा कांदा विक्री होईल कमी किमतीमध्ये तेवढा आपल्याला फायदा होणार आहे. मित्रांनो, घाबरून न जाता आपला कांदा हा टप्प्याटप्प्याने विक्री करत राहा. लवकरच आपल्याला नवीन IPबद्दल दिलासादायक माहिती लवकरच घेऊन येऊयात. पण मित्रांनो, आज जो भारतीय कांदा बांगलादेशमध्ये निर्यात झाला तो किती गाडी निर्यात झाला आणि त्याला बाजारभाव किती मिळाला हे आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, काल बांगलादेशमध्ये 7 गाडी निर्यात झाली होती, पण मित्रांनो आज सकाळपर्यंत बांगलादेशमध्ये तब्बल 9 गाडी ही आपल्या जे घोषडोंगा बॉर्डर आहे येथून निर्यात झालेली आहे. आणि मित्रांनो, गाडी ही निर्यात वाढलेली आहे. काल 7 गाडी आणि आज 9 गाडी, म्हणजे 2 गाडी ही निर्यात वाढलेली आहे. मित्रांनो, याच्यावरून दिसून येतं की नवीन IP नसतानाही बांगलादेशमध्ये निर्यात ही वाढलेली आहे आणि कारण तिथं कांद्याचा तुटवडा निर्माण झाल्यामुळे आणखीन मित्रांनो नवीन IP निघण्याच्या अगोदरसुद्धा बांगलादेशमध्ये निर्यात ही वाढण्याची शक्यता आहे, अशी दिलासादायक माहिती मिळते आहे. आणि मित्रांनो, जे काल 9 गाडी निर्यात झाला, जो कांदा होता मित्रांनो तो मीडियम मोकल साईज कांदा निर्यात झालेला आहे. एक नंबर क्वालिटीचा तो कांदा होता, नाशिकचा, पुण्याचा आणि अहिल्यानगर येथील जो एक नंबर क्वालिटीचा कांदा तोच निर्यात झालेला आहे. मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांदा निर्यात होतो तो म्हणजे मीडियम म्हणजे मोकल साईजचा कांदा, हाच कांदा फक्त निर्यात होतो मित्रांनो. आणि या कांद्याला बाजारभाव मिळाला आहे बांगलादेश रुपयानुसार 67 टिके ते 70 टिके एवढा बाजारभाव मिळाला आहे. म्हणजे मित्रांनो, मागील 2-4 दिवसाच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर 3 टिकेने वाढलेला आहे, म्हणजे बांगलादेश रुपयानुसार वाढलेला आहे. मित्रांनो, याचा आपल्या भारतीय रुपयानुसार जर रूपांतर केलं तर मित्रांनो 48 ते 50 रुपये एवढा बाजारभाव होतो. म्हणजे मित्रांनो, जो 67 ते 70 एवढ्या टिकेमध्ये जर रूपांतर केलं तर 48 ते 50 रुपये एवढा टिकेमध्ये रूपांतर केल्यानंतर होतं आपल्या भारतीय रुपयानुसार. म्हणजे मित्रांनो, बॉर्डरवरती भाव मिळतोय 50 रुपये. भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.